नागपूरच्या राजाच्या विसर्जनाच्या शाही मिरवणुकीला ढोल ताशाच्या गजरामध्ये आज सकाळी सुरुवात झाली. नागपुरामध्ये अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये घरगुती बाप्पांचं विसर्जन सकाळी होत होतं. विसर्जनासाठी महापालिकेच्या वतीने कृत्रिम टँकही तयार करण्यात आले होते. बुलढाण्यामध्ये चिखली इथल्या आदर्श महाविद्यालयामध्ये परंपरेप्रमाणे भव्य मिरवणूक काढून विद्यालयात गणपतीचं विसर्जन करण्यात आलं. सुमारे पाच हजार विद्यार्थी यामध्ये सहभागी झाले. तर खामगाव इथंही गणेश विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आणि एकंदर तीस गणेशोत्सव मंडळांनी याच्यामध्ये सहभाग घेतला. विसर्जनासाठी सुरुवातीला मानाचा लाकडी गणपती निघाला असून या पाठोपाठ इतर गणेश मंडळही मार्गस्थ झाली. अहमदनगर जिल्ह्यामध्ये सकाळपासूनच गणपती विसर्जनाला पोलिसांचाही मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त होता आणि सामाजिक संस्थांचाही त्याला सहकार्य लाभलं. कोल्हापूर महानगरपालिकेच्या पर्यावरणपूरक विसर्जन कुंडामध्ये सार्वजनिक आणि घरगुती गणपतींचं विसर्जन होत आहे. नाशिकमध्ये विसर्जनासाठी चाळीस नैसर्गिक तर एकेचाळीस कृत्रिम तलावही तयार करण्यात आले आहेत. नाशिकच्या रामकुंड परिसरामध्ये घरगुती गणपतींच्या विसर्जनाची गर्दी दिसत आहे. ठाण्यामध्येही विसर्जन मिरवणुका सुरू झाल्या आहेत. तलावपाळी इथं दोन विसर्जन घाट तयार करण्यात आले आहेत. इथं सार्वजनिक आणि घरगुती गणपतींचं विसर्जन होत आहे. रत्नागिरी जिल्ह्यातही दहा दिवसांच्या गणपतीला भक्तिभावानं निरोप दिला जातोय. विसर्जनापूर्वी पारंपरिक गजरामध्ये गणपती बाप्पांची मिरवणूक काढण्यात येते. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आज छत्तीस हजाराहून अधिक घरगुती तर पासष्ट सार्वजनिक गणप गणेश मूर्तींचं विसर्जन होत आहे.